जर तुमच्या घरामध्ये, जर तुमच्या शरीरात एखादी नकारात्मक शक्ती किंवा भूत वगैरे जर आलं असेल किंवा जर कोणी करणी केली असेल, तुमच्या घरात पैसा टिकतच नसेल, घरात सतत तुमची भांडणं होत असतील, नोकरीमध्ये यश मिळत नसेल, तर अशा वेळेला काय करायचं ते आता सांगतो. जरा हेडफोन लावून ऐका, म्हणजे तुम्हाला कळेल. जे व्यक्ती शिवीगाळ करतात, शिव्या देतात, त्यांना एक सांगायचं आहे की पैसे जर मला तुमच्याकडून घ्यायचं असते किंवा जर काही माझा दुसरा हेतू असता तर एवढं मार्गदर्शन केलं असतं का? अशा माणसांचं ना खरंच काय बोलावं हे मला समजत नाही. मला दुसरं काही कामच नाही हो, म्हणून तुम्हाला मी मार्गदर्शन करत असतो. तुमचं चांगलं व्हावं म्हणून हे एवढे उपाय सांगत असतो. आणि शिवीगाळ करताना त्या शिवीगाळ करणाऱ्यांना लाज कशी वाटत नाही हो? या गोष्टी टाळायचा मी प्रयत्न करतो. तेव्हा तुम्ही ह्या व्हिडिओंचा लाभ घ्या, सांगितलेल्या मंत्रांचा लाभ घ्या हो. कारण तुम्ही फक्त थंबनेल बघून विचार करता की ह्या व्हिडिओमध्ये काहीच नसेल, तसं नसतंय. प्रत्येक विषय हा गंभीर आहे आणि ह्या गंभीर विषयालाच अनुसरून तुम्हाला मंत्र देण्याचं काम मी करत असतो. तेव्हा हे उपाय करत जा. आज दोन महत्त्वाचे उपाय मी तुम्हाला सांगतो आणि हे जर उपाय तुम्ही केलेत की नाही तर तुमच्या घरामध्ये प्रचंड प्रमाणात पैसे येतील, लक्ष्मी सदैव नांदणार. पण त्यासाठी काय करायचं आहे बघा. आता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला आयडिया येईल मी काय म्हणतोय आणि मी कशासाठी म्हणलंय. कारण हा एक व्हिडिओ जरी तुम्ही बघितलात की नाही आणि ह्या व्हिडिओला जर तुम्ही शेअर केलं तर आजपर्यंत जेवढ्या लोकांचं नुकसान झालेलं आहे ते थोड्या प्रमाणात का होईना थांबेल आणि तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तरं मिळतील की आपण बाबा कुठे चुकतोय. पहिला उपाय तुम्हाला आता मी सांगतो. एका पिवळ्या वस्त्रात की नाही 10 रुपयांची 6 नाणी तुम्ही घ्या आणि एक हळकुंड घ्या आणि एक कापूर घ्या आणि हे सगळं एकत्र करा. म्हणजे पिवळ्या वस्त्रामध्ये 6 नाणी ठेवा, त्याच्यावर हळकुंड ठेवा आणि एक कापूर त्याच्यावर ठेवून त्याची गाठ बांधा, त्याची पुरचुंडी करा. आणि असंच आता ह्या व्हिडिओला कट करू नका, ऐकून तर घ्या. हे व्हिडिओ तुम्ही ऐकला असेल, हे उपाय तुम्ही बहुतेक करून ऐकला असेल, ऐकला नसेल, पण हे सर्व व्यवस्थित बांधून तुमचे पैसे जिथे असतील ना तिथे ठेवा. म्हणजे जर एखाद्या पेटीमध्ये तुम्ही सेव्हिंग करत असाल किंवा एखाद्या तिजोरी तुमची असेल, एखाद्या कपाटात तुमचे पैसे असतील, तर अशा ठिकाणी तुम्ही ही वस्तू बांधून ठेवा आणि काही दिवसातच त्याचा परिणाम तुम्हाला बघायला मिळेल. तुमच्या लक्ष्मीत वाढ होईल.
हा उपाय कोणत्याही शुभ दिवशी स्नान करून शुद्ध होऊनच तुम्हाला करायचा आहे आणि तुमच्या पाकिटात किंवा तुमच्या पैशाच्या डब्यात देखील तुम्ही ही वस्तू ठेवू शकता. आता हा उपाय केल्याचं फळ काय आहे ते तुम्हाला जरा सांगतो, थोडासा कळ काढा, तुम्हाला सगळं काही सांगतो. आता दुसरा उपाय बघा. दुसरा उपाय काय आहे की आता माझ्या हातात तुम्हाला ब्रेसलेट तर दिसतंय, हे पायराईट ब्रेसलेट आहे. आता अशा प्रकारचे अनेक ब्रेसलेट तुम्हाला धार्मिक दुकानामध्ये किंवा ऑनलाईन तुम्ही पाहत असाल. या वस्तूंचे अनेक फायदे आहेत. ही जर वस्तू तुम्ही धारण केली की नाही की कुठूनही पैसा तुमच्याकडे खेचला जाणार हो, आणि पैसे खेचले जातात, प्रचंड प्रमाणात पैशांची वृद्धी होते. जर नकारात्मक शक्ती असेल, तुमचे ग्रह चांगले नसतील, म्हणजे जन्मतःच जर तुमचे ग्रह निष्क्रिय असतील, त्या ग्रहांची काही स्थिती चांगली नसेल तर ते सगळे दोष निघून जातात बघा. आता हे ब्रेसलेट धारण करत असताना त्याला उजव्या हातात धारण करायचे, डाव्या हातात धारण करायचे, हे सगळं तुम्हाला त्या इतर व्हिडिओंमध्ये कळणार. त्याची भरपूर माहिती तुम्हाला मिळणार की तुम्हाला कशा पद्धतीनं सगळ्या कामात यश मिळणार आहे. आता ह्या संदर्भातले व्हिडिओ तुम्ही पाहिलं असतीलच, जर पाहिले नसतील तर हा माझा व्हिडिओ पूर्णपणे पाहिल्यानंतर तुम्ही त्या व्हिडिओंकडे उडी मारा आणि ते पहा. हे पायराईट जे माझ्या हातात आहे किंवा हकीकची माळ असते, हकीकचं ब्रेसलेट असतं, त्याला चार्ज करण्यासाठी की नाही पौर्णिमेच्या रात्री म्हणजे चंद्राच्या प्रकाशात त्याला रात्रभर चार्ज होण्यासाठी ठेवावं लागतं. किंवा काही वेळेला तुम्हाला काही लोकं सांगतील कच्च्या दुधामध्ये त्याची आंघोळ घालायची, काही जणं सांगतील तुम्हाला तुपात त्याला तळायचं मळायचं. तर हे सगळे सोपस्कार पार पाडून तुम्ही तुमच्या हातामध्ये धारण करा. जर तुम्हाला पैसे लक्ष्मी कमवायची असेल तर डाव्या हातात घाला. जर तुम्हाला दान करायचं असेल किंवा तुमच्या शरीरातली नकारात्मक शक्ती बाहेर काढायची असेल तर उजव्या हातात घाला. हितपर्यंतचं ज्ञान वाढवणारं मार्गदर्शन तुम्हाला अनेक व्हिडिओंमध्ये मिळून जाईल. पण हे सगळं धादांत खोटं आहे, लक्षात घ्या, हे सगळं खोटं आहे. याचं कारण बघा आज तुम्हाला सांगतो. हा व्हिडिओ मी काही विचार करून बनवत नव्हतो. अचानक त्या दिवशी माझ्या ओळखीच्या एक व्यक्ती ज्या पुण्यात राहतात त्यांनी मला फोन केला आणि त्यांच्यासोबत घडलेला प्रसंग सांगितला हो. त्यांनी काय केलं, असाच व्हिडिओ पाहून 6 नाण्यांचा उपाय त्यांनी केला आणि त्यानंतर त्यांच्या घरात अशा काही अडचणी उभ्या राहिल्या की त्यांच्या घरातून पैसे निघून जायला सुरुवात झाली. घरामध्ये जे काही पैसे सेव्ह केलेले होते, साठवलेले पैसे होते ते पण गेले. आजारी पडले, त्यांच्यासाठी आजारपणावर खर्च झाले.
मग जिथं असं सांगितलं होतं की पैशांची अजिबात कमी भासणार नाही, तिथंच हा असा अनुभव आला. मग मी त्यांना ती वस्तू, ती गाठ सोडून त्या वस्तू सगळ्या फेकून द्यायला सांगितलं. वस्तू म्हणजे नाणी फेकून द्या असं नाही सांगितलं, त्या नाण्यांचा वापर करा हो, तुमच्या दैनंदिन कामासाठी नाण्यांचा वापर करा, पण त्या कचऱ्याच्या डब्यात ते हळकुंड आणि ते कापूर आणि ते वस्त्र सगळं काही फेकून द्या असं सांगितलं. आणि आता 8 दिवसानंतर त्यांचा आता कालच मला फोन आला की थोड्याफार प्रमाणात त्यांच्या अडचणी कमी झाल्यात आणि पहिल्यासारखं त्यांच्या घरात जरा चांगलं सुख नांदायला लागलंय. आता बघा, ह्या व्हिडिओला तुमच्यासमोर मला काही सिद्ध करण्यासाठी मी घेऊन आलेलो नाही. मला एकच सांगायचं आहे की ही जी घटना घडली त्याच्यातून फक्त तुम्ही एकच शिका की अशा उपायांनी फरक पडेलच असं नसतं हो, उलट नुकसान देखील होऊ शकतं. त्यामुळं असं कधीही काहीही करू नका. आता ह्या कलियुगातली की नाही सगळ्यात मोठी शोकांतिका हीच आहे. माणसं की नाही खोटं असलं की नाही की त्याच्यावर पटकन विश्वास ठेवतो, पण खरं जर असेल तर आपली बुद्धी कधीच मानायला तयार नसते की बाबा हे खरं आहे आणि तू ह्याला का साथ देत नाहीस, कारण खऱ्या गोष्टी मनाला पटतच नाहीत. आपण हातात ब्रेसलेट घालतो, पण त्याला बनविताना कशाच्या माध्यमातून बनवलंय, त्यातला धातू, त्यातलं जे ती वस्तू आहे, तो खडा आहे, तो कुठला आहे आणि त्याच्या मागं खरंच चांगली शक्ती आहे का, याचा साधा कोणी विचारही करत नाही. बरं, हे व्हिडिओ अचानकपणे एकाच दिवशी एकाच आठवड्यात सगळे कसे काय पोस्ट झाले याचा तर कोणी बिचारे विचार करत नाही. कारण बघा, मी ज्या पोथींचा, ज्या ग्रंथांचा आजपर्यंत अभ्यास केला त्या कुठल्याही पोथीत किंवा ग्रंथात अशा वस्तूंबद्दल कुठेही लिहिलेलं मी तरी वाचलेलं नाही हो. मग अशा वस्तूंवर तुम्ही कशासाठी पैसे खर्च करता? जर तुमच्या नशिबात पैसा कमी असेल तर तुम्ही कितीही करा, तुम्हाला लक्ष्मीमध्ये बाधा येणार किंवा लक्ष्मी तुमच्या घरामध्ये कमीच येणार. पण जर तुमच्या कुंडलीमध्ये, तुमच्या नशिबात जर प्रचंड प्रमाणात लक्ष्मी असेल, पैसे असतील, तर कुठे ना कुठेतरी मार्ग उघडतात हो. मग आता त्यांना कसं उघडायचं हे देखील आपल्या हातात असतंय. मग नशिबात जे असतंय ते मिळणारच, मग त्याच्यापेक्षा कधीही जास्त किंवा कमी मिळत नसतंय. लक्षात घ्या. हातात ब्रेसलेट घालणं, गळ्यात कुठल्याही ग्रहाची किंवा कुठल्याही वस्तूची माळ घालणं, ही अशी संकटं की नाही आपण आपल्यावरच ओढवून घेत असतो आणि ह्या वस्तू शरीरावर धारण केल्यामुळे संकटं येऊ शकतात, पैशांची कमतरता देखील भासू शकते. आता पहा, अल्कोहोलने बनवलेलं जे परफ्यूम असतं ते अंगावर मारल्यामुळे त्याच्या गंधाने देखील बाहेर फिरणाऱ्या प्रेतशक्ती तुमच्या मागे येत असतात. आणि हो, हे प्रत्येकासोबतच होत असतं. आजकाल सर्वच जण, कोणी एका व्यक्तीचं मी नाव घेत नाही, सर्वच जण कोणत्या नाही कोणत्या कंपनीचं किंवा जे इत्तर मिळतं, ज्याला आपण अत्तर म्हणतो, ते देखील वापरतात. पण तुम्हाला कळत नाही की ह्या बाहेरच्या शक्तींचा एकच उद्देश असतोय की तुम्हाला त्यांच्यासोबत घेऊन जाणं, कारण त्यांना तुमच्या शरीराचा जो गंध आहे त्या अत्तराचा गंध आवडलेला असतो. मग अशा परफ्यूमच्या वासाने की नाही जेव्हा बाहेरील शक्ती तुमच्याकडे आकर्षित होतात तेव्हा तुमच्या आजूबाजूला असणाऱ्या माणसांशी देखील तुमचा वाद व्हायला सुरुवात होते. जरा हे आठवा की अत्तर न लावता कुठला प्रसंग घडतो का, किंवा अत्तर लावल्यानंतर असं काही घडलंय का? आता इथं कुठल्याही अंधश्रद्धेला मी खत पाणी घालत नाही, जे आहे तेच खरं मी बोलणार आणि मला कुणाचीही भीती नाही. रुद्राक्षाची माळ, तुळशीची माळ याशिवाय दुसरं काहीही कोणालाही सूट होत नसतंय. रुद्राक्षाची तुळशीची माळ तुम्ही धारण करा हो, त्याला कसलंही बंधन नाही आणि त्याचा कुठलाही निगेटिव्ह इफेक्ट पडत नाही. तेव्हा हे असलं उपाय करणं बंद करा. तुमच्या हातात, तुमच्या गळ्यात नको त्या वस्तू धारण करू नका. मनापासून परिश्रम जर तुम्ही केलत तर तुम्हाला यश मिळणारच हो. अन मी आहेच की इथं तुम्हाला सांगायला, तुम्हाला मंत्राची दीक्षा द्यायला. फक्त थंबनेल बघून आपण ठरवतो की ह्या व्हिडिओमध्ये काय असेल, पण तसं नसतं. प्रत्येक व्हिडिओमध्ये विषय वेगळा असतो. पण मी कोणी असा प्रोफेशनल एडिटर नाही, मला काही थंबनेल व्यवस्थित बनवता येत नाही. तेव्हा तुम्ही थंबनेलला जज न करता त्या व्हिडिओला ऐकत जा आणि व्हिडिओ जर पटला, विषय जर तुम्हाला पटला तर बिनधास्तपणे इतरांना फॉरवर्ड करा. काळजी घ्या. इथे श्री गुरु दत्तात्रेय प्रणमस्तु. श्री गुरुदेव दत्त.